नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची महाबातमी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna maharashtra, एकवीसशे रुपये हप्ता, फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि अपात्र बहिणींसाठी अतिशय मोठी बातमी, अशा तीन मोठ्या मोठ्या बातम्या, तीन मोठे अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. तर फेब्रुवारीची तारीख बघा, फेब्रुवारीचा आठवा हप्त्याची तारीख, एकवीसशे रुपये कधी मिळणार आणि अपात्र बहिणींसाठी अतिशय मोठी बातमी, असे तीन मोठ्या महाबातम्या, असे तीन मोठे महा अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्हाला एक मिनिटात हे सर्व तिघही महा अपडेट सांगणं अतिशय अवघड आहे. तर तुम्हाला जाऊन लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ, नवीन माहितीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तो लवकर जा आणि तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तीनही आनंदाच्या बातम्या कळतील.